नारायणगाव बस स्थानकाच्या कोपऱ्यामध्ये राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या तमाशा सम्राज्ञी विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांचा पुतळा उभा केलेला आहे, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अस्वच्छता आहे. संबंधितांनी याबाबतची दखल घ्यावी अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. राष्ट्रपती प पारितोषिक मिळालं त्यांचा पुतळा बसस्थानकाच्या कोपऱ्यावर लावण्यात आलेला आहे. पुतळा खूप चांगला केलेला आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय किती अस्वच्छता आहे, कोणाचंही इकडं लक्ष नाही. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे नेते अंबादासजी हांडे आहेत. हांडे साहेब, आता तुम्ही पाहता इथं राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या विठाबाई भाऊ नारायणगावकर यांचा पुतळा लावलेला आहे, उभा केला आहे. इथं किती अस्वच्छता आहे, काय तुम्ही सांगाल, काय करायला हवं?
खरं तर विठाभाऊ मांग नारायणगावकर हे आपल्या तालुक्याचंच नव्हे तर जिल्ह्याचं भूषण आणि राज्याचं भूषण आहे. त्यांना राष्ट्रपती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे आणि आपल्या नारायणगावची, जुन्नर तालुक्याची शान आहे आणि शान राखत असताना खऱ्या अर्थाने मोठ्या दिमाखात त्यांचा पुतळा या ठिकाणी स्थापन केलेला आहे. परंतु त्याच्या अवतीभोवतीची जी स्वच्छता पाहिजे होती ग्रामपंचायतच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून म्हणा, ती ते झाली गेलेली नाही. त्या ठिकाणी बरेच अस्वच्छता आहे, ही कॅन्ड आहे, कचरा आहे, हे डबे आहेत. खरं तर आता या यात्रा महोत्सवाचा काळ सुरू आहे आणि थोड्या दिवसामध्ये नारायणगावची जी राज्यात एक नंबरची यात्रा असते आणि तमाशा पंढरी म्हणून जे समजलं जातं, तमाशा पंढरी म्हणून जो नावलौकिक ह्या नारायणगावकर नारायणगावला विशेष प्रदान झालेला आहे. खरं तर त्यांच्या पुतळ्याच्या त्यांच्यामुळे हा नावलौकिक प्रदान झालेला आहे, मिळालेला आहे. ते विठाभाऊ मांग नारायणगावकर यांच्या पुतळ्याच्या भोवती जी अस्वच्छता आहे, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच भाऊभाऊ पाटील असतील, त्यांची संपूर्ण कार्यकारिणी असतील, या सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी जी अस्वच्छता आहे ही त्वरित आपण स्वच्छतेकडे इकडे वळावं आणि ह्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये आपण दक्ष राहावं, कारण ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि ती जपण्याचं काम नारायणगावकर म्हणून ही आपली मोठी जबाबदारी आहे. कारण नारायणगावचे आपण प्रथम नागरिक आहात आणि नुसते नागरिकच नाही तर एक जबाबदार व्यक्ती म्हणून, प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आपल्याकडे आदराने लोक बघतायत, त्याचा आपण नक्कीच सन्मान करून त्या अस्वच्छता आहे या बाबतीमध्ये बारकाईने लक्ष घालून नक्कीच आपण त्याच्या बाबतीमध्ये कठोर पावलं उचलून स्वच्छता करा, यात माझ्या मनामध्ये मात्रही शंका नाही.
आता या अस्वच्छतेला जबाबदार कोण?
ह्या अस्वच्छतेला जबाबदार खऱ्या अर्थाने जर तसं बघितलं तर या ठिकाणी एस टी स्टँडचं काम चालू आहे आणि एस टी स्टँडचं काम चालू असताना ती ओढणारी धूळ असेल.
आणि धुळीचं जाऊ द्या, इथं ही गॅसची टाकी आहे, इथे हे सगळं मटेरियल पडलंय, ही कॅन्ड आहेत, इकडे आपण पाहतो ही सायकल आहे, इकडे हे प्लास्टिकचं कॅन्ड आहे. हे काय म्हणजे आता हे ही काय धूळ आहे काय?
हा आता ह्या ठिकाणी खरं तर हे जे व्यावसायिक आहेत यांनी खऱ्या अर्थाने याची स्वच्छता ठेवली पाहिजे आणि जरी सामान वेळ प्रसंगी लावलं किंवा काय केलं आतमध्ये असेल तर त्या बाबतीमध्ये त्यांनी दक्ष राहिलं पाहिजे आणि स्वच्छता ही राखली गेली पाहिजे. हे प्रामाणिकपणे सर्वसामान्याचं मत आहे. कारण व्यावसायिक आहेत, त्यांना व्यवसाय केल्याशिवाय पोट भरणार नाही ही त्यांची आख्यायिका आहे. त्याच्यामुळं त्यांनीसुद्धा या व्यावसायिकांनी बंधूंनी या ठिकाणी स्वच्छतेच्या बाबतीमध्ये थोडं बारकाईने लक्ष द्यावं आणि हे जे त्यांच्या वस्तू बिस्तू या ठिकाणी काय आहे याच्या बाबतीमध्ये थोडी खबरदारी घेऊन एकत्रित कशा ठेवता येईल याची शान आणि याचा मान या पुतळ्याचा कसा राखता येईल, खरं तर ह्या व्यावसायिकांचंही तितकंच महत्त्वाचं याच्यामध्ये सहभाग असायला पाहिजे.